दरम्यान मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या त्रिकोणात Nawab Malik ठरतायत अडथळा, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. युतीबाबत भाजप आणि शिवसेना यांच्यात बैठकांच्या सत्र सुरू असताना दादांच्या राष्ट्रवादीचा कुठेही सहभाग दिसत नाहीये. दादांच्या राष्ट्रवादीत मुंबईचं नेतृत्व हे मलिकांकडे सोपवलंय, ज्याला भाजपचा कडाडून विरोध आहे. मुंबईचं राष्ट्रवादीचं नेतृत्व Nawab Malik यांच्याऐवजी इतर कुणाकडेही दिल्यास भाजपच्या नेत्यांचा कुठलाही आक्षेप नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि लवकरच महायुतीतील तिसरा महत्त्वाचा पक्ष राष्ट्रवादीला सोबत घेण्याबाबत महायुतीत हालचाली सुरू आहेत. तर यावर राजकीय प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत, आपण पाहूयात.
महायुती आमची भक्कम आहे. महायुती मुंबईसह अनेक महानगरपालिकांमध्ये एकत्रितपणे निवडणूक लढण्याचा निर्णय आमचे ज्येष्ठ वरिष्ठ सन्माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, एकनाथरावजींच्या नेतृत्वात, दादाच्या नेतृत्वात निर्णय होईल आणि तो आपल्याला लवकरच अधिकृतपणे सांगितला जाईल. परंतु महायुती भक्कम आहे आणि महायुतीमध्ये आग लावण्याचा जे प्रयत्न करतात त्यांचं स्वप्न कदापिही पूर्ण होणार नाही. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल जो आपण विचारला, आमचे नेते आशिष शेलार साहेबांनी फार स्पष्ट भूमिका घेतली आहे. नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी जर लढणार असेल तर राष्ट्रवादीबरोबर भारतीय जनता पार्टी कदापि जाणार नाही. ज्या नवाब मलिकांवरती दाऊदबरोबर, हसीना पारकरबरोबरचे आरोप आहेत, ज्या आरोपांना आम्हीच स्वतः ज्याच्यावरती आरोप केले होते त्यांच्याबरोबर त्यांच्या नेतृत्वात जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अजितदादांनी त्यांचं मुंबईचं नेतृत्व बदललं तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ.
भारतीय जनता पार्टीची ही ठाम भूमिका आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व हे नवाब मलिकांकडे असेल तर नवाब मलिकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आम्ही कोणत्याही प्रकारची युती करणार नाही. नवाब मलिकांचं नेतृत्व नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर युती करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु Nawab Malik नवाब मलिकांचं नेतृत्व हे भारतीय जनता पार्टीला कदापि मान्य नाही आणि Nawab Malik बरोबर कोणत्याही प्रकारचं चे संबंध भारतीय जनता पार्टी ठेवणार नाही.
काय म्हणतात आता असं आहे की Nawab Malik, आता हा नवाब मलिकांचा मुद्दा काय आहे? बॉम्बस्फोट कधी झाले? बॉम्बस्फोट कधी झाले? आणि नवाब मलिकांना त्या ठिकाणी बॉम्बस्फोटाच्या आरोपीचे बरोबरी कधी ठरवलं? खरं तर अनिल देशमुख जे राज्याचे गृहमंत्री आहेत ते आणि Nawab Malik यांच्यावर प्रचंड अन्याय या सत्ताधाऱ्यांनी केला. त्या ऐकून घ्या जरा, त्यांना देशद्रोही ठरवलं का? अनिलराव देशमुखांच्या संदर्भामध्ये जे चांदीवाल आयोग नेमला गेला होता त्या चांदीवाल आयोगाचा अहवाल येऊन त्यांचा रिपोर्ट येऊन किती दिवस झाले? का सरकार जर एवढं निष्पृह असेल, सरकार जर एवढं स्वच्छ असेल, त्यावेळेला आरोपांची ला राळ उठवली, तो अहवाल टेबल का करत नाही विधानसभेच्या? कसं सांगेल?
मी अनेकदा सांगितलं की
नागपूरचा प्यारेखान जो आहे त्याची बिर्याणी यांना आवडतं, पण मुंबईतला Nawab Malik आवडत नाही. त्यामुळे हे भाजपचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे आगळे वेगळे आहे. आणि अ, मुसलमानाचा द्वेष हा फक्त हिंदुत्व अ, आम्ही किती कट आमचं कडक आहे ते दाखवण्याचा एक प्रयत्न आहे, पण प्यारेखानची बिर्याणी यांना चालतं.